जाखले येथे चोरी करणाऱ्या चोरट्यास अटक, चौदा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. पन्हाळा तालुक्यातील जाखले येथे चोरी करणारा चोरटा अक्षय शंकर पवार, वय वर्ष सत्तावीस, राहणार मूळ गाव बोरपाडळे, सध्या राहणार सह्याद्री कॉलनी, अमृतनगर, पारगाव याला स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अटक केली. त्याच्याकडून एकशे चाळीस ग्रॅम वजनाचे चौदा लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. पन्हाळा तालुक्यातील जाखले येथे सचिन प्रकाश हुजरे, वयवर्ष पस्तीस, यांच्या घरात राहत असलेल्या घरातील हॉलमध्ये एकशे चाळीस ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या दागिन्याचा बॉक्स ठेवला होता. दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळच्या सुमारास कोणीतरी अनोळखी चोरट्याने सोन्याच्या बॉक्सची चोरी केल्याची तक्रार पन्हाळा पोलीस ठाण्यात दिली होती. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांचे तपास पथक तयार करून चोरट्याचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या होत्या. या तपास पथकाने चोरट्याचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार हिंदुराव केसरे यांना माहिती मिळाली की पारगाव येथे राहत असलेला अक्षय पवार येथे याचे फिर्यादी आणि शेजारी पाजारी असलेल्या लोकांच्याकडे येणे जाणे होते. हा चोरीचा गुन्हा त्यानेच केला असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार तपास पथकाने अक्षय पवार याचा शोध घेतला असता अक्षय हा पारगाव येथे राहत असल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणे तपास पथकाने दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी सह्याद्री कॉलनी, अमृतनगर, पारगाव येथे जाऊन त्याचा शोध घेत असताना त्याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता त्याने चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून तीस ग्रॅम वजनाचे तीन लाख रुपये किमतीचे सोन्याचे गंठण, अकरा ग्रॅम वजनाचा एक लाख दहा हजार रुपये किमतीचा सोन्याचा चौकर, वीस ग्रॅम वजनाची दोन लाख रुपये किमतीची सोन्याची चेन, साठ ग्रॅम वजनाचे सहा लाख रुपये किमतीचे सोन्याचे गंठण आणि वीस ग्रॅम वजनाचा दोन लाख रुपये किमतीचा सोन्याचा हार असा एकूण चौदा लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करून त्याला पन्हाळा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार हिंदुराव केसरे, संजय पडवळ, वसंत पिंगळे, अमित सर्जे, अनिकेत मोरे आणि सतीश सूर्यवंशी यांनी केली. ग्रामदेवता प्रति प्रतिनिधी मुरलीधर कांबळे यांच्यासह रफिक मुल्ला, कोल्हापूर.